खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा हक्क दिला साऱ्यांना.
ताठ मानेने जगण्याचा विश्वास दिला साऱ्यांना.
खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याचा हक्क दिला साऱ्यांना.
ताठ मानेने जगण्याचा विश्वास दिला साऱ्यांना.
लोकशाहीला, राष्ट्र ऐक्याला जिथे ठेविले अग्रक्रमाला, सार्वभौमाचा बंधुभावाचा दिला संदेश साऱ्या जगाला. तुम्हा मिळे जो गणराज्याचा मान, ज्या धाग्याचे हे विणकाम ते भारताचे संविधान, भारताचे संविधान, भारताचे संविधान.
दहन करुणी मनुस्मृतीचं अभिमान संविधानाचा डंका पिटला. मंथन करुणी दिव्य ज्ञानाचं.
भारताचा अभिमान, संविधान, संविधान, भारत माझी माऊली.
है, भारत का संविधान है, भारत का संविधान है। स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है। भारत का संविधान है, भारत का संविधान है।